हॅलो, नमस्कार. स्वागत करते तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. सो इकडे पीठ मळते मी. पीठ कसलं आहे? मैदा आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, ओवा, बस एवढंच आहे. हे सगळं मिक्स मिक्स करायचं आणि नॉर्मल आहे, थंड पाणी आहे, त्याच्यामध्ये मळायचं. जरा थोडं जास्त प्रेशरने आपल्याला पीठ मळावं लागतं, ते एकदम असं रबरासारखं असतं ना, त्याच्यामुळे. सो इथे तरी पण व्यवस्थितच मळायचं आहे आपल्याला, नाहीतर मग ते असं शंकरपाळी अशी खुसखुशीत होत नाही, असं कुरकुरीत होत नाही, अशी क्रिस्पी झाली पाहिजे. सो इथे मस्तपैकी पीठ मी मळून घेते आणि पीठ वगैरे आपलं मळून झालं की त्याच्यानंतर त्याला ठेवायचं पाच किंवा मग दहा मिनटं रेस्टला. हे बघा, असं पीठ मळलं मी छानपैकी. अभी उसको साईड में रख देंगे. पाचच मिनटं रेस्ट दिला, पाच मिनटं. त्याच्यानंतर मग घेतला आहे इथे पीठ, त्याचा छोटासा गोळा घेतला मी आणि तो पण असं थोडासा असं सॉफ्ट करायचा आणि मग लाटायला सुरुवात करायची. अभी यहाँ पे बेल के लेंगे हम वो गोला. तरी पण स्प्रेड होत नाही आहे, किती ताकद लागते तेव्हा ती मोठी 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 होते चपाती. हां, झाला. तर पूर्ण ते एकदम असं मोठी चपाती अशी गोल लाटून घ्यायची, म्हणजे कट करायला आपल्याला सोपं जातं. टाळा. आता याला किती वेळ जातो माहिती नाही, भरपूर वेळ गेला माझा. हां, फायनली झाली आपली चपाती लाटून. आणि इथे हा स्पून घेतलेला आहे तो डिझाईनवाला, त्याच्यात असे कट्स असतात त्याला तो. आणि शंकरपाळी मला म्हणजे अशी स्क्वेअरवाली नाही आवडत, अशी क्रॉस जी असते ना तशीच आवडते, ती ह्याच्यासारखी काजू कतलीसारखी. तर तशीच बनवते मी आता इथे. ओके. एक दिवाळी संपली आहे, फराळ पण संपला आहे, पण अचानक क्रेविंग झाली थोडीशी की शंकरपाळी अशी जास्त खायला नाही मिळाली, त्याच्यामुळे बनवली. जास्त मला गोडवाल्या आवडतात, पण आत्ता ठीक आहे, खारीवाली खाऊया चहासोबत, चहासोबत बिस्किट खाण्यापेक्षा. इथे सगळ्या शंकरपाळ्या कट करून झालेल्या आहेत, एका ताटामध्ये काढून घेऊयात. सो बघू शकता छान कापला ना. आता आपण तेल गरम करायला ठेवूयात आणि आता सरळ जाऊयात किचनमध्ये. ओके, हे बघा, इकडे माझं फ्राय करण्याचं पण काम चालू आहे. सो इथे मस्त ब्राऊन शेड आलं होतं शंकरपाळ्याला सगळ्याच. आणि आता ह्या तळून झाल्यात, ह्या पण काढून घेऊयात. सो इथे बघा बघा, हां, आता ह्या भरपूर साऱ्या तळून झाल्या की मग मी खायला मोकळी. टाडा, मम्मी आली, झाली फायनली. आणि खरं सांगते, एवढ्या म्हणजे एवढ्या छान झालेल्या, एवढ्या सुंदर झालेल्या, एकदम अशा कुरकुरीत क्रिस्पी. तुम्हाला पण असं वाटलं असेल खावंसं तर तुम्ही पण बनवा, एकदम झटकीपट. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.